आज रेवा पहाटेच उठली होती. तिने आज अर्ध्या दिवसाची सुट्टी घेतली होती. सासूबाई आणि राज उठेपर्यंत जवळपास रेवाचा सगळा स्वयंपाक झाला होता. कारण आज अक्षय तृतीया होती. राजला सुट्टी नव्हती म्हणून दहा वाजेपर्यंत सगळं आवरायला हवं, यासाठीच रेवाने आदल्या दिवशी सासूला सगळं विचारून ठेवलं होतं. तसं रेवाला सगळं माहिती होतं, परंतु लग्नानंतरचा पहिलाच सण होता आणि प्रत्येक घरी वेगळे रीतिरिवाज असतात, त्यामुळे विचारून घेतलेलं बरं असा विचार रेवाच्या मनात आला. सासूबाई आंघोळ करूनच स्वयंपाकघरात आल्या. अन्नाचा घमघमाट सुटला पसरला होता. अळूवडी, उडीदवडे, भजी, पापड या विशिष्ट पदार्थांखेरीज वरण भात, दोन भाज्या, कढी सगळं अगदी तयार होतं. त्याबरोबरच जवसाची चटणी, डाळीची चटणी, काकडी, टोमॅटो, कोशिंबीर या सगळ्यांची भांडी डायनिंग टेबलवर तयार होते. काही मदत करू का? सासूबाईंनी आत येत कणिक भिजवणाऱ्या रेवाला विचारले. तितक्यात मुलं धावत आली. सात वर्षाचा रुद्र आणि आठ वर्षाची आरुषी. नको आई, झालं सगळं, तुम्ही बसा हॉलमध्ये, मुलांकडे बघा, मी चहा आणते तुमच्यासाठी. रेवाने मुलांसाठी दूध आणि सासू आणि राजसाठी चहा केला. राज फोटो साफ करीत होता. चहा घेण्यासाठी हातातील फोटो त्याने खाली ठेवले आणि चहा घेतला. फोटो पाहून रेवाला फार वाईट वाटत होतं. ती शांतपणे किचनमध्ये गेली आणि पोळ्या करू लागली. साडेनऊपर्यंत सगळा स्वयंपाक झाला होता. वाढायची तयारी करून सगळी भांडी डायनिंग टेबलवर काढून ठेवली आणि किचन ओटा आवरून ती हॉलमध्ये आली. बाजूला देवघरात पूजेची तयारी सुरू होती. दोन फोटो टेबलावर ठेवले होते. बाजूला पूजेची थाली, हार घेऊन सासूबाई उभ्या होत्या. रेवाला फार भरून येत होतं. आई, मला बरं वाटत नाही, तुम्ही नैवेद्याची ताटं वाढून घ्याल का? बोलताना डोळ्यातून अश्रू गालावर आले. काय झाले रेवा, बरं नाही का? तिच्याजवळ येत सासूबाई म्हणाल्या. आराम कर, मी करते बाकीची कामे. रेवा बेडरूममध्ये गेली आणि बेडवर अंग टाकून रडू लागली. श्री, मला माफ कर. अरे तुझ्या ऋणात आहे रे मी, तरी बघ मी आज तुला जेवायला नाही देऊ शकत. श्री, मला माफ कर, मी हतबल आहे. आणि रडता रडता तिला तिचा भूतकाळ आठवू लागला.
साधारणतः नऊ वर्षापूर्वी श्री आणि रेवाचं लग्न झालं होतं. श्री सकाळी सरकारी नोकरीवर उच्च पदावर कार्यरत होता. वर्षभरात आरुषीचा जन्म झाला. श्री एकुलता एक मुलगा, वडील लहानपणीच वारलेले. आई, श्री आणि रेवा बस एवढंच त्यांचं कुटुंब. रेवा खूप आनंदी होती. आरुषी म्हणजे तर ती श्रीचा जीव की प्राण होती. आरुषीचा पाचवा वाढदिवस होता. श्री केक आणायला जात होता. श्रीची आई म्हणाली, अरे मी पण येते, मला माझं ब्लाऊज आणायचं आहे. अर्ध्या तासात येतो म्हणून गेलेले दोन तास झाले तरी आलेच नाही. रेवा आणि आरुषी वाट पाहून दमल्या. दोघेही फोन उचलत नव्हते. तितक्यात पोलिसांचा फोन आला आणि रेवाच्या पायाखालची जमीनच सरकली. अपघातात त्या दोघा मायलेकांचा मृत्यू झाला होता. पाच सहा वर्षात रेवा विधवा झाली. तिला जगायला भरपूर पैसा सोडून गेला होता. रेवाला त्याच्या जागेवर नोकरी पण मिळाली होती आणि रेवाला पॉलिसीचे पन्नास लाख रुपये मिळाले होते. रेवा वर्षश्राद्ध, अक्षय तृतीया आणि सर्व पितृमोक्ष अमावस्येला श्रीचं पान वाढत होती. रेवाची आई म्हणायची, अगं कशाला टाकतेस बंधनात, उद्या जर लग्न झालं तर नाही करू शकणार तू हे सगळं. त्यावर रेवा म्हणायची, आई एकतर मी दुसरे लग्न करणार नाही आणि आई तो एवढा प्रॉपर्टी माझ्या नावे सोडून गेला आणि त्याला मी उपाशी ठेवू, माझं मन नाही मानत आहे तसं. ती दुसऱ्या लग्नाला तयार नव्हती. आई वडील खूप मागे लागले होते. लग्नासाठी पहिल्या लग्नाच्या वेळी जेवढी स्थळं आली नसतील तेवढी स्थळं येत होती रेवाला. कारण आता रेवाला नोकरी नोकरी मोठं घर आणि पॉलिसीचे लाखो रुपये होते. लग्न करावं की नको अशी मनाची घालमेल सुरू होती, कारण सगळी स्थळं तिच्या प्रॉपर्टीला पाहून येत होती. अशातच राजचं स्थळ आलं. राजची बायको कॅन्सरने गेलेली, सहा वर्षाचा मुलगा आणि म्हातारी आई. पहिल्याच भेटीत मुलाने तिला मम्मी म्हणून हाक मारली आणि धावत जाऊन रेवाकडे आला. राजच्या पहिल्या बायकोत आणि रेवामध्ये काही साम्य होतं. मम्मी म्हणून जवळ आला आणि लगेच दूर झाला, कारण त्याला कळून चुकलं की आपली आई नाही. त्याच्या चेहऱ्यावरील ते दुःखी भाव पाहून रेवाने ठरवले की आपण त्याची आई व्हायचं. रेवा लग्न होऊन राजची बायको झाली. रुद्र त्याच्या आईबाबाला मम्मी पप्पा म्हणायचा, त्यामुळे आरुषी राजला पप्पा म्हणायची. रेवाला वाटलं बोलून पाहावं का?
पण नाही, आजपर्यंत समाजाने स्त्रीच्या पहिल्या नवऱ्याचे श्राद्ध घालू द्यायची परवानगी दिली नाही. मुलीला आईवडिलांचे श्राद्ध घालण्याचा अधिकार नाही तर पहिल्या नवऱ्याचे श्राद्ध दूरच राहिले. आपण सहज जरी विचारलं तरी म्हणेल हिच्या मनात पहिल्या नवऱ्याबद्दल प्रेम आहे, वेगळाच विचार करतील. राज आपल्या पहिल्या बायकोचं श्राद्ध घालू शकतो पण मी नाही, का तर मी एक स्त्री आहे म्हणून. तिच्या मनाची घालमेल सुरू होती. तिकडे देवघरात सासूबाईने आपल्या पहिल्या सुनबाईच्या आणि नवऱ्याच्या फोटोंसमोर दोन पानं वाढली. ते बघून, हे बघ, आज माझ्या मम्मीला जेवायला दिलं, छोटा रुद्र आरुषीला म्हणाला. त्यावर आरुषी रुद्रला म्हणाली, हो रे, मागच्या वर्षी माझ्या आईने पण माझ्या बाबाला जेवायला दिलं होतं, यावर्षी नाही दिलं. माझा बाबा उपाशीच राहील का रे? त्यावर रुद्र म्हणाला, तुझ्या बाबाला आई असेल ना, ती देईल त्याला जेवायला. नाही रे, माझ्या बाबाला कोणीच नाही. माझी आजी पण देवाघरी गेली. मी आणि आईच आहोत फक्त. मुलांचं हे संभाषण ऐकून दोघे मायलेक एकमेकांच्या चेहऱ्याकडे पाहू लागले. राज, किचनमध्ये चल असं म्हणत आईने राजला किचनमध्ये नेलं आणि आई म्हणाली, अरे रेवा का इतकी डिस्टर्ब आहे कळलं का? तुला काही अडचण नसल्यास मी आरुषीच्या बाबांचे एक पान वाढू का? त्यावर राज म्हणाला, आई मला कसलीच अडचण नाही. रुद्रच्या आईचे स्थान जर माझ्या हृदयाच्या कोपऱ्यात अबाधित आहे तर आरुषीच्या बाबांचं स्थान रेवाच्या हृदयात का असू नये? आई तू वाढ पान, मी फेसबुकवर एखादा फोटो बघतो श्रीचा. टेबलावर नैवेद्याचे तीन पानं सजली होती. हारांमधील दोन फोटोंमध्ये फूल वाहिलेला श्रीचा फोटो असलेला मोबाईल ठेवलेला होता. रेवा चल पानाला नमस्कार करायला ये. राज बेडरूममध्ये तिला आवाज द्यायला गेला. डोळे पुसून चेहरा धुवून ती बाहेर आली. तीन पानं आणि श्रीचा फोटो पाहून तिला गहिवरून आलं. आई खूप धन्यवाद, एवढेच ती बोलू शकली. रेवा, आपल्या माणसाला मनात जपायचं असतं. तू आम्हा सगळ्यांना आपलं मानलं, मग आम्ही तुझं मन, तुझ्या भावना जपायला नकोत का? जा पूजा कर आणि नमस्कार कर. तिला श्री फोटोमधून हसल्याचा भास झाला. बघ रुद्र, माझे बाबा पण जेवतायत, छोटी आरुषी रुद्रला आनंदाने सांगत होती. पप्पा, माझ्या बाबांचा पण रुद्रच्या मम्मीसारखा मोठा फो मोठा फोटो करून आणाल का? आरुषी राजला म्हणाली. त्यावर राज म्हणाला, हो बेटा, असं म्हणत राजने रुद्र आणि आरुषीला पोटाशी धरलं.
तुझ्या लेकीला बापाचं प्रेम मिळेल रे, अशी मला खात्री आहे. श्रीच्या फोटोकडे पाहत डोळ्यातील अश्रू पुसत रेवा मनात म्हणाली. मित्रांनो, कथेतील राज आणि रेवाच्या सासूबाईंचे विचार बोध घेण्यासारखे आहेत, ज्यांनी रेवाच्या मनाचा आणि तिच्या भावनांचा आदर केला. आजची ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.